ठाणे महानगरपालिकेचा पुढील लोकशाही दिन तीन फेब्रुवारी रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी फेब्रुवारी महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच वीस जानेवारीपूर्वी त्यांचे अर्ज, निवेदनं महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावीत. हे निवेदन दाखल करताना अर्जदारानं प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक ब सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदनं न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचे आदेश काढण्यात आले. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केली आहेत तसंच ज्या निवेदनांवर एक महिन्यांपर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. अर्जदारानं एका अर्जात एकच तक्रार सादर करावी, एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात लोकायुक्त यांच्याकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षांच्या, नगरसेवकांच्या, संस्थांच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलं आहे किंवा देण्यात येणार आहे अशा प्रकरणी केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
टीएमटीचं महिन्याचं उत्पन्न सुमारे सात कोटी आहे, तर दुसऱ्या बाजूला वेतनासाठी सोळा कोटी आणि इतर दोन कोटी असा अठरा कोटी रुपयांचा खर्च दरमहा ठाणे महापालिका प्रशासन अनुदानापोटी सहन करत आहे. परिणामी आधीच आर्थिक कोंडीत सापडलेल्या पालिकेला टीएमटी कर्मचाऱ्यांचा पगार काढताना नाकीनऊ आलं असून वर्षाच्या पहिल्याच महिन्यात त्याचा फटका बसलाय. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त अशी गत ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेची झाली आहे. ठाणेकरांना सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुरवणाऱ्या या परिवहन सेवेचे आर्थिक चाक दिवसेंदिवस तोट्यात रुतत चाललं असून आता ठाणे महापालिकेला हा पांढरा हत्ती पोसणं हाताबाहेर झालं असल्याचं उघडकीस आलंय. महिन्याची सहा तारीख उलटली तरी कर्मचाऱ्यांच्या हाती वेतन पडलं नसल्यानं चिंता वाढली आहे. ठाणेकरांना जलद आणि स्वस्त वाहतूक सेवा उपलब्ध व्हावी या हेतूनं ठाणे महापालिकेनं परिवहन सेवा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाअंतर्गत आजच्या घडीला शहरातच नव्हे तर शहरालगत ठाणे परिवहनच्या सुमारे साडेचे साडेतीनशे बसेसमधून दोन ते अडीच लाख प्रवासी नियमित प्रवास करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय दबावामुळे परिवहनचं तिकीट भाडेवाढ रखडली आहे. त्यात ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना सवलत देण्यात आली आहे. परिणामी दिवसाला केवळ सरासरी वीस ते पंचवीस लाखांपर्यंतचाच गल्ला टीएमटीकडे जमा होतोय. म्हणजेच महिन्याला टीएमटीचं उत्पन्न सात कोटींच्या घरात पोहोचतं. एकूण बसेसचा विचार केला असता पालिकेच्या मालकीच्या केवळ पस्तीस बसेस आहेत, तर उर्वरित तीनशेहून अधिक बसेस या ठेका पद्धतीवर आहेत. एकूण कर्मचारी दीड हजारांच्या घरात आहेत. त्यांच्या वेतनावर सुमारे सोळा कोटी आणि इंधन देखभालीसाठी दोन कोटी असा सुमारे अठरा कोटींचा खर्च दरमहा येत आहे. म्हणजेच उत्पन्नाच्या दुपटीहून अधिक खर्च पाल महापालिकेला सोसावा लागतोय. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्तानं नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. यंदा या स्वागत यात्रेचं रौप्य महोत्सवी वर्ष असून या रौप्य महोत्सवी स्वागत यात्रेनिमित्त विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शनिवारी अकरा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद जयंतीचं औचित्य साधून युवा दौड म्हणजेच एक धाव देशासाठी या घोषवाक्याद्वारे ठाण्यात युवा दौडचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेत श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास मंदिराचे अध्यक्ष उत्तम जोशी यांनी दिली आहे. यावेळी एक धाव देशासाठी या घोषवाक्याच्या टी शर्टच्या लोगोचंही अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या युवा दौडची सुरुवात सकाळी साडेसहा वाजता रंगोबापूजी गुप्ते चौक येथून सुरू करण्यात येणार असून Tembhi Naka, civil hospital, Ambedkar road, Khopat सिग्नलकडून डावीकडे एस एम सीवरून वळून वंदना टॉकीजवरून तीन पेट्रोल पंप आणि तिथून सरळ हरिनिवास सर्कल डावीकडे वळून जय भगवान सभागृह, तिथून डावीकडे वळून गजानन वडापाव, विष्णुनगर, सत्यम कलेक्शन नाका, सेलिब्रेशन दुकान, राममारुती रोड, इथून डावीकडे वळून पूना गाडगीळ ज्वेलर्स, तिकडून उजवीकडे वळून तलावपाळीनंतर डावीकडे वळून गडकरी रंगायतनवरून पुन्हा रंगो बापाजी गुप्ते चौक येथे या दौडचा समारोप होणार आहे. या युवा दौडच्या माध्यमातून स्वामी विवेकानंदांचे विचार आणि विविध समाजापर्यंत घटकांपर्यंत पोहोचावेच हाच उद्देश डोळ्यांसमोर ठेवून या युवा दौडचं आयोजन करण्यात आल्याचं अध्यक्ष उत्तम जोशी यांनी सांगितलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुचिका शिंदे. मी आज आम्ही इथे उपस्थित आहे श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे यांचं आता जी एक पंचवीसवा वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि नऊ वर्षाची स्वागत यात्रा करता आज ही मीटिंग आहे आणि अकरा जानेवारीला युवा दौड आहे. त्याच्याकरता मी सगळ्यांना एक आवाहन करते की या युवा दौडमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त नंबर्समध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा आणि या दौडला एक यशस्वी एक यशस्वी ठरवा. धन्यवाद.
Maharashtra state electricity workers federation आणि इतर कामगार संघटनांनी वागळी इस्टेट ठाणे येथे एकत्र येत प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेविरोधात तीव्र आंदोलन छेडले. या योजनेमुळे वीज ग्राहक आणि कामगार या दोघांनाही मोठं नुकसान होणार असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. संघटनांच्या मते सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन ऊर्जामंत्री यांनी दोन हजार चौदामध्ये विधानसभेत ग्वाही दिली होती की सर्वसामान्य ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर बसवले जाणार नाहीत. मात्र खाजगी कंपन्या ठाण्यासह महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये स्मार्ट मीटर बसवून ग्राहकांची फसवणूक केली जाते. या योजनेमुळे हजारो कायमस्वरूपी आणि कंत्राटी कामगार नोकऱ्यांना मुकतील किंवा खाजगी कंपन्यांवर अवलंबून राहावं लागेल. शिवाय सामान्य ग्राहकांवरही जादा आर्थिक ताण येईल असं त्यांनी सांगितलं. गुजरात, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्येही प्रीपेड स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन सुरू आहे. कामगार संघटनांनी सरकारला ही योजना त्वरित रद्द करण्याची मागणी करताना तीव्र आंदोलनाचाही इशारा दिलाय. ग्राहकांच्या हितासाठी सरकारने या धोरणाचा पुनर्विचार करावा असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं.
हा जे आहे हे सार्वजनिक क्षेत्रामध्ये न देता, आपल्या खाजगी क्षेत्रामध्ये न देता सार्वजनिक वितरण प्रणाली चालवा. आमचा टेक्नॉलॉजीला विरोध नाही, परंतु अदानीलाच का? ज्या कॉस्टची किंमत ज्या कॉस्टची किंमत त्यांच्या मतानं ठरवली बारा हजार रुपये, हे सर्व तीन दोन तिन्ही कंपन्या महाराष्ट्रामध्ये एकत्र येऊन अशा प्रकारे लूट करतात. पहिले पैसे आपले घेणार आहे. आज आपण ग्राहकांना आपण वीज देतो, वीज दिल्यानंतर बिल पाठवतो आणि बिलाच्या पोटी आपण त्यांना जर समजा या ठिकाणी जर समजा फॉल्ट झाला तर किंवा एखादं मीटर जळालं तर पूर्वी जे बारा हजार रुपयाचं जे मीटर आहे त्याची भरपाई कोण करणार आहे याची सुद्धा स्पष्टता नाही आहे. हे सर्व जनतेला माहिती नाही आहे. हे माहिती करण्याकरता, याची स्पष्टता येण्याकरता आजचा आमचा विरोध आहे एवढंच.
मागणी काय करावं?
हा?
मागणी काय?
जर समजा हे आता कसं आहे, कामगाराच्या नोकऱ्या तर काम काम का कामगार जर समजा कामगाराचेच नुसतं प्रश्न नाही आहे, कामगारामुळे या ठिकाणी नोकऱ्या जाणार नाही, तर या ठिकाणी जनतेचा कृषी कृषी क्षेत्रात जो काही जी डी पीचा ग्रे ग्रोथ आहे, आज या देशाचा जो जी डी पीचा ग्रोथ आहे हा विद्युतच्या प्रणालीवर ठरतो.
भाजप चोर है, अदानी चोर.
म्हणजे याच्यामध्ये आमचं योगदान आहे. या देशामध्ये जी हरित क्रांती झालेली आहे, आज या चाळीस हजार खेड्यामध्ये आम्ही सर्वप्रथम या देशामध्ये वीज पुरवली पुरवली आहे, म्हणून या देशामध्ये अन्नधान्याचे दर सुद्धा स्थिर आहे. या सर्व बाबीवरती याचा परिणाम होणार आहे. तेव्हा सामान्य माणसाला जीवन जगणं कठीण आहे. तेव्हा आमचं दायित्व ठरते, कामगार संघटना म्हणून आमचं दायित्व ठरते, नोकरीच्या पहिले आमच्या या ठिकाणी देशाचं हित महत्त्वाचं आहे. याच्यासाठी आम्ही जनजागृती करणार. पुढचं आंदोलन आमचं सर्व जनताला जागृत करून जनतेसोबत आम्ही राहणार आहोत, जनतेसोबत आम्ही सोबत राहणार आहोत आणि येत्या काही दिवसातच आम्ही या सरकारच्या विरोधामध्ये भव्य दिव्य मोर्चा काढणार आहोत. एवढंच या ठिकाणी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आली असून धमकी देणारा तरुण शिंदे यांच्याच कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील असल्याचं समोर आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणानं समाज माध्यमांद्वारे शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. धमकी देणारा तरुण शिंदे यांच्याच कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील असल्याचं समोर आले. या तरुणाला ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. धमकी देण्याच्या मागचं कारण अद्याप समजू शकलं नसून पोलीस त्याचा तपास घेत आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर राज्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असा सामना रंगलाय. दोन्ही गटाच्या समर्थकांकडून एकमेकांविरोधात समाज माध्यमांवर टीका टिप्पणी केली जाते. असे प्रकार सुरू असतानाच रविवारी एका तरुणानं समाज माध्यमांवर एक चित्रफीत प्रसारित केली. यामध्ये त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. ही चित्रफीत प्रसारित होताच ठाण्यात शिवसैनिकांकडून संताप व्यक्त होऊ लागला. वागळे इस्टेट भागातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी परेश चाळके यांच्या शिवसैनिकांनी रविवारी रात्री श्रीनगर पोलीस ठाणे गाठलं आणि शिंदे यांना धमकी देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यानंतर परेश चाळके यांची तक्रार नोंदवून घेत पोलिसांनी हितेश प्रकाश धेंडे या सव्वीस वर्षीय तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला. हितेश हा वागळे इस्टेट येथील वारळीपाडा परिसरात राहत असून हा परिसर शिंदे यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात येतो.
गुन्हा दाखल होताच पोलिसांनी हितेशचा शोध सुरू केला होता. दरम्यान आज सकाळी पोलिसांनी शोध घेऊन त्याला अटक केली आहे. त्यानं असं कृत्य का केलं हे अद्यापही समजू शकलं नसून पोलीस त्याचा तपास करतायत. या संदर्भात वागळे परिमंडळाचे पोलीस उपायुक्त प्रशांत कदम यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी धमकी देणाऱ्या तरुणास अटक केलेल्या वृत्तास दुजोरा दिला. तसंच त्यानं असं कृत्य का केलं हे अद्याप समजू शकलं नसून त्याचा तपास सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केले.